बिग बॉस मराठीचं पाचवं सीझन मोठ्या प्रमाणात गाजलं, कारण की या पाचव्या सीझनमध्ये सहभागी झालेले जे कलाकार होते यांनी त्यांचं काम त्या बिग बॉसच्या घरामध्ये दाखवून दिलं. त्यामध्ये सूरज चव्हाण असेल, जान्हवी किल्लेकर असेल, छोटा पुढारी असेल, डी पी दादा असेल, निक्की तांबोळे असेल, अरबाज पटेल असेल, यांची नावं मोठ्या प्रमाणात चर्चेत आली होती. पण मात्र याच नावाबरोबर एक नाव होतं ते म्हणजे घनश्याम दरोडेचं. घनश्याम दरोडे म्हणजे छोटा पुढारी हा बिग बॉसच्या घरामध्ये कसं वागत होता, कसं बोलत होता, याची त्याला त्याची याला करत होता आणि तेव्हा त्याचा जो डान्स होता तो सुद्धा प्रेक्षकांनी पाहिलेला आहे. मग आता बिग बॉसच्या घरामधून बाहेर आल्यानंतर असं छोटा पुढारीनं प्रत्येक कलाकाराची भेट घ्यायला सुद्धा सुरुवात केली होती. तो कधी जान्हवीकडे जात होता, तिच्यासोबत व्हिडिओ बनवत होता, सूरजकडे जात होता, सूरजची भेट घेत होता, डी पी दादाकडे जात होता, त्यांची भेट घेत होता आणि अशा पद्धतीनं तो सोशल मीडियावर चर्चेत होता. आता जर आपण पाहिलं तर छोटा पुढारीला ॲक्टिंग येत नाही किंवा डान्ससुद्धा येत नाही, म्हणजे त्या बिग बॉसच्या घरामध्ये जिम मारताना असेल, डान्स करताना असेल किंवा एखादं काही बोलताना असेल, ते त्याला जास्त काही जमत नाही हे स्पष्टपणे दिसत होतं. आता याच पद्धतीनं छोटा पुढारीनं सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केला आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून तो ॲक्टिंग करत होता. आता तो व्हिडिओ नेमका काय बघा. आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला छोटा पुढारी दिसत असेल, मस्त जॉकेट बिकेट घातलेला, गनबिन लावलेला, गाडीमध्ये बसलेला आणि गाडीमध्ये बसल्यावर ते गाणं चालू आहे की आमच्या फांदीवर मस्त चाललंय आमचं. पण मात्र गाण्याचे सूर काय आहेत आणि त्याचा सूर काय आहे, कशाची कशाला ताळमेळ नाही. मग हा व्हिडिओ बघून जान्हवी किल्लेकरनं त्याच्यावर कमेंट केली आणि कमेंट अशी केली की त्यामुळं अनेक जणांना हसू आलं आणि जान्हवीच्या कमेंटला चौदा हजार लोकांनी लाईक केलं, तर जान्हवीच्या कमेंटखाली पाचशे लोकांचे रिप्लाय आले आणि पाचशे लोकांनी त्याच्यावर उत्तर दिलं. जान्हवीनं नेमकं काय लिहिलं होतं, तर जान्हवीनं लिहिलं होतं आपल्याला जमत नाही तर मग कशाला प्रयत्न करायचा, असा थेटपणानं जान्हवी बोलल्यामुळं छोटा पुढारी हा ट्रोल होऊ लागला आणि छोटा पुढारीला बरेच जण नावंसुद्धा ठेवू लागले, कारण की त्यानं करायचा प्रयत्न केला पण मात्र गाण्याचा आणि त्याच्या सुराचा काहीही ताळमेळ जमला नाही. मग जान्हवी आणि छोटा पुढारी हे अत्यंत जवळचे आहेत, ते अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करतात, त्यामुळं त्याला जान्हवीचा रागसुद्धा आला असं सुद्धा सांगितलं जातंय. पण मात्र ज्या पद्धतीनं जमतच नाही तेच करण्याचा प्रयत्न त्यानं केल्यामुळं मनमोकळेपणानं जान्हवीनं त्याच्यावर कमेंट केली आणि त्याच्या कमेंटवर एवढ्या मोठ्या प-, प्र-, पद्धतीनं त्या रिप्लाय आले आणि हे सगळं अशा पद्धतीनं घडलं. आता ज्या पद्धतीनं छोटा पुढारी वागतो करतो त्याला ते खरंच त्या पद्धतीनं जमतं का? आता पुढारी असल्यामुळं त्याला भाषण अगदी परफेक्ट पद्धतीनं जमतं, राजकारणाच्या स्टेजवर असू द्या, कुठं असू द्या, बिग बॉसच्या घरात असू द्या, कसं त्याला भाषण करायचं आहे आणि कसं कोणाला, अ, सांगायचं हे त्याला अगदी चांगल्या पद्धतीनं जमतं. पण मात्र ॲक्टिंगचा आणि त्याचा काही ताळमेळ जमत नाही असं आपल्या ह्या व्हिडिओवरून वाटतं. आता तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.